विद्यार्थ्यांनी घेतली व्यसनमुक्तीची शपथ. महाराजा श्री शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कुडाळ विद्यालय नेहमीच दर्जेदार गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांना संस्कारक्षम बनविण्यासाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असते. गुरुवर्य बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या संस्थेच्या माध्यमातून गेली 25 वर्ष समाज व युवक व्यसनमुक्त व्हावा यासाठी प्रबोधन आणि समाज जागृतीचे कार्य करीत आहे. विद्यार्थी दशेत शालेय शिक्षणाबरोबरच मुलांना दिले जाणारे संस्कार अतिशय महत्त्वाचे व त्यांच्या पुढील आयुष्याची दिशा ठरविणारे असतात. आई वडिलांनंतर विद्यार्थ्यांचे खरे पालक हे गुरुजन असतात. व्यसनांची वाढत चाललेली उपलब्धता, शासनाची याबाबत उदासीन धोरणे, यामुळे तंबाखूजन्य पदार्थांची व मादक द्रव्यांची होत असलेली वाढ यामुळे समाजाची आर्थिक व सामाजिक मोठी हानी होत आहे. 31 डिसेंबर म्हणजे सरत्या वर्षाला निरोप देण्याचा भारतीयांचा नवा सण झाला आहे. या उत्सवाला येत असलेले बीभत्स रूप व या दिवशी वाढत असलेली व्यसनाधीनता रोखणे काळाची गरज असून आपल्या सर्वांची ती जबाबदारी आहे. 1 जानेवारी व्यसनमुक्त संकल्प दिन या उपक्रमाच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना व्यसनमुक्त राहण्यासाठी व्यसनमुक्तीची शपथ देऊन प्रेरित करीत आहोत. News Marathi Live प्रतिनिधी श्री विलास दरेकर, कुडाळ जावली.
तालुका, आपले कुडाळगाव, आपले कुटुंब व्यसनमुक्त राहावे यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मी स्वतः निकोटीन युक्त पदार्थ, मादक द्रव्याचे आणि पदार्थाचे सेवन करणार नाही. मी स्वतः व्यसनमुक्त राहून आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने व्यसनमुक्त राहावे यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन. मी माझ्या आई वडिलांचा, थोरा मोठ्यांचा, गुरुजनांचा कायम आदर करेन. मी नेहमी खरे बोलेन व नीतिमत्तेने वागेन. मी राष्ट्रीय संपत्तीची कधीच नासधूस करणार नाही. राष्ट्राय स्वाहा, राष्ट्राय इदं नमः. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. व्यसनमुक्त भारत, सशक्त भारत. आता घुमू द्या एकच नारा, व्यसनमुक्त करूया देश सारा.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
आपण सर्वजण विद्यार्थी मित्र हो संकल्प शपथ घेत आहोत. नववर्ष व्यसनमुक्ती संकल्प दिवसानिमित्त व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र गुरुवर्य बंडातात्या कराडकर यांच्या प्रेरणेने आपण या ठिकाणी शपथ घेत आहोत. मी म्हणतोय, माझ्या पाठीमागे सर्वांनी म्हणायचं, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या देशात जन्मलो ती भारत माता व जन्म देणारे माता पिता यांना स्मरून आणि सर्व गुरुजनांना साक्षी ठेवून आम्ही शपथ घेतो की आपला देश, आपले राज्य, आपला जिल्हा, आपला तालुका, आपले कुडाळगाव, आपले कुटुंब व्यसनमुक्त राहावे यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मी स्वतः निकोटीनयुक्त पदार्थ, मादक द्रव्याचे आणि पदार्थाचे सेवन करणार नाही. मी स्वतः व्यसनमुक्त राहून आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने व्यसनमुक्त राहावे यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन. मी माझ्या आई वडिलांचा, थोरा मोठ्यांचा, गुरुजनांचा कायम आदर करेन. मी नेहमी खरे बोलेन व नीतिमत्तेने वागेन. मी राष्ट्रीय संपत्तीची कधीच नासधूस करणार नाही. राष्ट्राय स्वाहा, राष्ट्राय इदं नमः. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. व्यसनमुक्त भारत, सशक्त भारत. आता घुमू द्या एकच नारा, व्यसनमुक्त करूया देश सारा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.